विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणतीस नोव्हेंबर आणि आज आणि उद्या फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. उद्या फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. जेवढे पण विद्यार्थी फॉर्म भरण्याचे बाकी आहेत त्यांनी आज फॉर्म भरून घ्यायची आहेत. तर पोलीस भरती दोन हजार पंचवीस आज या ठिकाणी एकोणतीस नोव्हेंबर आजपर्यंत कोठे किती फॉर्म आले आजच्या स्थितीमध्ये डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करून घ्या. आणि तुम्ही देखील रात्री किंवा आज फॉर्म भरला तर बघू शकता चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा या नंबरवरती नक्की माहिती पाठवा. तुमचे नाव, ॲड्रेस, डिटेल्स, फोटो वगैरे तिथे दाखवले जाणार नाही, फक्त ॲप्लिकेशन क्रमांक तेथे दाखवला जाईल. बिंदास तुम्ही येथे माहिती पाठवू शकतात. आता जेवढी पण व्हिडिओ आपण सांगणार आहे त्याच्या अगोदर छोटीशी माहिती या ठिकाणी माहितीच्या अगोदर सांगून घेतो. पोलीस भरतीच्या सरावासाठी सर्वात बेस्ट पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांची यांनी लॉन्च केलेली आहेत. पोलीस भरती दोनशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेल्या आहेत. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये नक्की पुस्तके खरेदी करा. जर ऑनलाईन घ्यायचे असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून देखील ही पुस्तके तुम्ही खरेदी करू शकतात. आता व्हिडिओच्या मेन मुद्द्याला आपण सुरुवात करूयात. आता हा फॉर्म रात्री साडेनऊच्या दरम्यान भरलेला आहे, एका मुलाचा फॉर्म आहे. तर या ठिकाणी बघू शकता, बँड्समनचा सोडून द्या, कारण हा बँड्समनचा जुना फॉर्म आहे, हा सोडून द्या. ठीक आहे. त्याच्यानंतर रात्री साडेनऊला भरलेला आहे C P Mira Bhayandar, C P Mira Bhayandar token क्रमांक होता, टोकन क्रमांक किती होता तर होता एकोणतीस हजार पाचशे, एकोणतीस हजार पाचशे अडुसष्ट आणि अर्ज क्रमांक होता एकवीस हजार, एकवीस हजार सातशे पन्नास. आता जर येथे विचार केला तर एकोणतीस हजारापैकी एकोणतीस म्हणजे एकोणतीस हजार पाचशे पैकी फक्त जवळजवळ बावीस हजाराच्या आसपास हे फॉर्म हे मुलांचे आहेत आणि सात ते आठ हजार फक्त मुलींचे याच्यामध्ये अर्ज आहेत. मीरा भाईंदरला मुलींचे अर्ज कमी आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर रात्रीच हा साडेनऊ वाजता भरलेला आहे. एस आर पी एफ गट क्रमांक तेरा गडचिरोली, हा वडसा आहे. वडसाला जो गडचिरोलीचा गट क्रमांक तेरा हा गट क्रमांक आहे. याच्यामध्ये अर्ज येथे आहे टोकन क्रमांक आणि अर्ज क्रमांक यांचा सेम असतो गडचिरोलीचा, कारण इथे फक्त पुरुषांचे अर्ज असतात. अर्ज क्रमांक आणि टोकन क्रमांक आहे आठ हजार चारशे दहा एवढा आहे. सांगितले मीरा भाईंदर आणि गडचिरोली रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान हा फॉर्म भरलेला आहे. ठीक आहे. नंतर हा एका महिलेचा फॉर्म भरलेला होता, महिलेचा आहे ते देखील साडेदहा वाजता रात्री भरलेला आहे. तर येथे सीपी मुंबई, मुंबई शहर पोलीसचा टोकन क्रमांक बघितला तर एक लाख एकोणऐंशी हजार, ऐंशी हजाराच्या आसपास आहे, एक लाख एकोणऐंशी हजाराच्या दरम्यान आहे. हा टोकन क्रमांक रात्री साडेदहा वाजता भरलेला आहे. आता हा टोकन क्रमांक एक ला दोन लाखाच्या आसपास गेलेला तुम्हाला बघायला भेटेल. आता याच्यामध्ये मुलांचे किती आहेत आणि मुलींचे किती आहेत हे देखील मी तुम्हाला स्पष्ट करून दाखवतो पुराव्यासहित.
तर बघू शकता सीपी बघू शकता हा त्या महिलेचा फॉर्म आहे. टोकन क्रमांक एक लाख एकोणऐंशी हजार होता. त्याच्यामध्ये जो हा अर्ज क्रमांक आहे एकोणचाळीस हजार चारशे म्हणजे एक लाख ऐंशी हजारापैकी चाळीस हजाराच्या दरम्यान अर्ज हे मुलींचे आहेत आणि मुलांचे किती आहेत मी तुम्हाला इथे पुढे दाखवतो लगेच. बघू शकता मुलांचा या ठिकाणी बघू शकता एक लाख चाळीस हजार एक लाख चाळीस हजार हे आहेत मुलांचे अर्ज आणि मुलींचे अर्ज चाळीस हजार आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे एक लाख ऐंशी हजार फॉर्म आलेले आहेत रात्रीपर्यंत आणि आता याच्यामध्ये एक दोन लाखाच्या आसपास हे फॉर्म गेलेले असतील. ठीक आहे, स्पर्धा जास्त असणार नाही कारण मुंबईला सर्व फॉर्म भरतात, त्याच्यापैकी म्हणजे टपवाले पोरं कमी असतात. आता या ठिकाणी सकाळी फॉर्म भरलेला आहे हा. ठीक आहे, तर आहे S P Nagpur, S P Nagpur token क्रमांक बारा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी. याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी पुरावेसहित सर्व माहिती पाठवली नाही, याच्यामध्ये थोडा डाऊट आहे परंतु तुम्हाला दाखवलेले याच्यावरती. ठीक आहे, बारा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी नागपूर ग्रामीण. नंतर आपल्याकडे आहे बघू शकता एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंड. दौंडला देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये एस आर पी एफला फॉर्म आलेले आहे. पस्तीस हजार आठशे सत्त्याण्णव पस्तीस हजार आठशे सत्त्याण्णव एवढे आहेत आणि हा रात्री फॉर्म भरलेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ सदोतीस ते अडतीस हजार याच्यामध्ये वाढ झालेली असणार, म्हणजे एवढे फॉर्म आलेले असणार. पुरुषाचा अर्ज आहे S S R P F म्हटल्यावर. ठीक आहे, नेक्स्ट आपल्याकडे आहे एक minute, Hingoli S P, Hingoli S P साठी हिंगोली शहर पोलीस किती आहेत तर आठ हजार तीनशे सतरा आठ हजार तीनशे सतरा एवढे फॉर्म आलेले आहेत. येथे देखील जास्त फॉर्म आहेत, जागा कमी असून देखील. नेक्स्ट आपल्याकडे आहे, ठीक आहे, दोन फॉर्म आहेत, दोन्ही या ठिकाणी रात्री साडेआठ ते नऊ या दरम्यान भरलेले दोन्ही फॉर्म आहेत. ठीक आहे, बघू शकता S P railway Pune, Pune लोहमार्ग, पुणे लोहमार्गाला एकदम कमी जागा आहेत तरी देखील एक हजार सातशे एकोणतीस अर्ज आलेले आहेत, एक हजार सातशे एकोणतीस अर्ज. त्याच्यानंतर एस पी पुणे ग्रामीण आहे, एस पी पुणे ग्रामीण ड्रायव्हरचा फॉर्म आहे, ड्रायव्हर आहे तर एक हजार सातशे तेहतीस. ठीक आहे, ड्रायव्हरचे इथे कमी आहेत, कमी म्हणता येणार नाही कारण जागाच कमी आहेत मुळात. ठीक आहे, आपल्याकडे पुढे डिटेल्स, ठीक आहे, आजपर्यंत एवढी फॉर्मची डिटेल्स आपल्याकडे भेटलेली आहे. ठीक आहे, एवढी भेटलेली आहे. आता पुढे देखील तुम्ही फॉर्म भरला तर चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा आज जे फॉर्म भरतील त्यांनी नक्की पाठवा, जेणेकरून सर्व खरी माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम होईल. अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.